नमस्कार, बुलढाणा चौफेर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण गेल्या महिनाभरापासून विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांच्या मुलाखती त्या ठिकाणी घेत आहोत. आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील मातृतीर्थ सिंदखेड राजा तालुक्यातील रुमणा गट ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या तांदूळवाडी येथील अंगणवाडी या येथे आलेलो आहोत आणि इथे येत असताना बऱ्याचशा गोष्टी आम्हाला या ठिकाणी आढळून आल्या की शाळा असावी, अंगणवाडी असावी तर तांदूळवाडीसारखी. येथील मुलं, येथील शिक्षिका आणि इथले वातावरण मुलांना या ठिकाणी प्रसन्न करण्याचं काम या ठिकाणी करीत आहेत. अंगणवाडी सेविका आज आपल्यासोबत आहेत, प्रियताई प्रकाश खरात, की ज्या MSc math आहेत, D.Ed आहे, B.Ed आहे, विद्याविभूषित आहेत आणि खऱ्या अर्थानं एक विद्याविभूषित तरुणी अंगणवाडीचा कशा प्रकारे कायापालट करते हे आपण या ठिकाणी आल्यानंतरच आपल्याला कळेल. आज आपल्या सोबत आहेत प्रियाताई खरात.
नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे ताई तुमचं या बुलढाणा चौफेर न्यूजमध्ये. पहिला प्रश्न तुमच्यासाठी की आपलं शिक्षण हे MSc math झालेलं आहे, D.Ed झालेलं आहे, B.Ed झालेलं आहे. आपण महाविद्यालयामध्ये प्राध्यापक पदावर चांगल्या प्रकारे नोकरी केली असती. त्याच्यानंतर आपण जिल्हा परिषदमध्ये सुद्धा एक शिक्षिका म्हणून चांगल्या पगारावर नोकरी केली असती. परंतु हे सर्व सोडून आपण एका तांदूळवाडी सारख्या ग्रामीण भागामध्ये आज अंगणवाडी सेविका म्हणून या ठिकाणी मुलांना घडवण्याचं काम कशा प्रकारे करत आहेत आणि काय आपल्या डोक्यामध्ये होतं की आपण या ठिकाणी लहान मुलांचं आयुष्य त्यांना आकार देण्याचं काम या ठिकाणीच करावं म्हणून?
सर्वप्रथम thank you sir, आपण इथे आलात आणि मला इथे माझे विचार मांडण्याची एक संधी मिळाली आपल्या तुमच्या न्यूज चॅनलमार्फत. तुम्ही जो प्रश्न केला आहे सर, तो अगदी बरोबर आहे. मी याआधी अंगणवाडी सेविका होण्याआधी मी कॉलेजला ज्युनियर आणि सिनियर कॉलेजला लेक्चरशिपसुद्धा केलेली आहे. त्याचप्रमाणे मी CBSE स्कूलमध्ये पण टीचिंग केलेली आहे. मी स्वतः स्पर्धा परीक्षेचे क्लासेस वगैरे पण घेतले होते. तिथे मला तो 7 वर्षाचा अनुभव आहे आणि मी स्वतः आता MPSCची तयारी करत आहे. सो मी कालच MPSCचा एक पेपरही देऊन आली, गट बचा. आणि आपण जे म्हणालात की अंगणवाडी सेविकाच का, तर जे काही शिक्षण मी आत्तापर्यंत घेतलं आहे, जे काही माझ्या पालकांनी, ज्यांचा खूप मोठा मॉरल सपोर्ट आहे मला उच्च शिक्षित करण्यामध्ये, आज MSc Math, D.Ed B.Ed झालेले आहे ते त्यांच्याच प्रयत्नांमुळे आणि त्यांनी ते शिक्षण घ्यावं म्हणून सतत प्रयत्नशील राहिले. ते स्वतःही विद्याविभूषित आहेत. वडील माझे रिटायर्ड PSI आहेत. माझी आई स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट आहे. माझे मोठे बंधूसुद्धा पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, तेही MSc math B.Ed आहे. आणि MPSC करत असताना किंवा स्पर्धा परीक्षेचे क्लासेस घेत असताना, उच्च शिक्षण घेत असताना सर्व जे काही महापुरुष आपल्या भारत देशामध्ये होऊन गेले, जे काही थोर क्रांतिकारक होऊन गेले, महान नेते मंडळी होऊन गेले, या सर्वांच्या विचारसरणीचा अभ्यास करत असताना फक्त ते विचार वाचून सोडून द्यावं असं नाही सर, तर ते आपले विचार आपण कृतीमध्ये सुद्धा आणले पाहिजे. आणि हाच प्रयत्न कुठेतरी मी केला की वॅकन्सीज निघल्या होत्या तर का नाही, फक्त कॉलेजला लेक्चरशिप म्हणा किंवा स्पर्धा परीक्षेचे क्लासेसची टीचिंग म्हणा किंवा स्कूलमध्ये जॉब करणं म्हणा, हा एक वेगळाच अनुभव माझ्यासाठी होता आणि तो खरंच खूप छान अनुभव आहे की अंगणवाडी सेविका म्हणून एक अंगणवाडी सेविकेचं जे काही काम असतं, जे मी फक्त कागदोपत्री वाचलं होतं, पेपरमध्ये, न्यूज चॅनलमध्ये काही माहिती घेताना वाचण्यात आलं होतं, पण आज अनुभव घेते आणि हा अनुभव जितका सुंदर आहे, जेवढा सुंदर हा माझा मागच्या 1.5 वर्षापासूनचा अंगणवाडी सेविका म्हणून प्रवास आहे, त्याहीपेक्षा त्यांच्या ज्या समस्या आहेत तेही मला अनुभवायलाही मिळत आहे, बघतीये मी, माझ्यासोबतचे कलिग्स असतील, मी स्वतः आज एक मिनी अंगणवाडी सेविका म्हणून आहे. आणि हे पद रुजू असताना अंगणवाडी सेविकेची केवढी मोठी जबाबदारी आहे, कारण की मुलांचा पाया, घराचा जर पाया मजबूत नसेल तर घराची इमारत बांधता येत नाही. त्याच पद्धतीने मुलांचं शैक्षणिक वर्ष जे सुरू होतं, मुलांचा शैक्षणिक प्रवास जो सुरू होतो, त्याची पहिली वीट ही अंगणवाडी असते, ही बालवाडी असते आणि तीच वीट मजबूत करणं ही सगळ्यात मोठी, सगळ्यात मेन अशी जबाबदारी अंगणवाडी सेविकेची आहे. आणि माझा टीचिंगचा ग्राफ थोडा उलटा आहे. मी आधी कॉलेजला लेक्चरशिप केली, त्यानंतर हायस्कूल, त्यानंतर प्री आणि आताही प्री स्कूल. सो आणि स्वतः CBSE स्कूलला काही वर्ष मी टीचिंग केल्यामुळे मला त्या गोष्टीचा अनुभव पाठीशी होता की आपण जे अंगणवाडीमध्ये शिक्षण घेतोय, ज्या पद्धतीने आजपर्यंत अंगणवाडीमध्ये शिक्षण देत आले, ते माध्यमिक त्याचं माध्यम मराठी भाषा होतं. आज सरकारचा असा प्रयत्न आहे की जे अंगणवाडीमध्ये जे शिक्षण जे दिलं जाते ते उत्कृष्ट पद्धतीचं दिलं जावं, ते हाय लेवलचं असावं. त्याच पद्धतीने ते फक्त मराठी भाषा, आपण महाराष्ट्रात आहोत म्हणून राज्यभाषेतूनच नसावं, तर इतरही भाषेतून असावं. जर ज्या पद्धतीने CBSE स्कूलमध्ये इंग्लिश मीडियममधून दिलं जातं, त्याच पद्धतीने मी एक छोटासा प्रयत्न करते की माझ्या स्कूलमधल्या विद्यार्थ्यांना, माझ्या अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना फक्त मराठी भाषाच नव्हे तर इंग्रजी भाषेतूनही शिक्षण दिलं जावं. त्यांचा बेसिक पाया हा दोन्ही भाषेचा असावा.
आपल्याला आदर्श कुशल अंगणवाडी सेविका मला वाटतं जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलेला आहे. आपले विद्यार्थी सुद्धा एक आदर्श विद्यार्थी म्हणून तिथे सुद्धा 11 फेब्रुवारी रोजी बुलढाणा येथे सन्मान होणार आहे.
हो सर.
कशा प्रकारचा आनंद तुमच्या मनामध्ये आहे की एक आपली विद्यार्थी चला की एक तिचा सन्मान या ठिकाणी चांगल्या अधिकाऱ्याच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे, आणि हे करत असताना कशा प्रकारची प्रेरणा तुमच्या मागे तुमच्या आई वडिलाची आहे किंवा भावाची, यांची प्रेरणा तुमच्यासाठी केवढी मोठी असते?
सर, खूप आनंदाचा क्षण आहे हा की माझ्या विद्यार्थिनीचा ज्याप्रमाणे 2 महिन्यापूर्वी पोषण भी पढाई या अभियानामध्ये कुशल अंगणवाडी सेविका म्हणून माझी निवड झाली, जिथे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्हाला ते ट्रेनिंग देण्यात आलं होतं 3 दिवसीय. त्यामध्ये 10 अंगणवाड्या काढल्या होत्या आणि त्या 10 अंगणवाडीमध्ये 10 अंगणवाडी कुशल सेविका म्हणून माझीही निवड झाली. तो एक आनंद. त्याचप्रमाणे सगळ्यात जास्त आनंद हा झाला आहे की माझी विद्यार्थिनी अंगणवाडीची एका मिनी अंगणवाडीमधली विद्यार्थिनी एका 15 घराच्या वाडीमध्ये असलेली एक अंगणवाडी, तिथली एक विद्यार्थिनी येत्या 8 दिवसामध्ये पुढच्या मंगळवारी, पुढच्या आठवड्यातल्या मंगळवारी तिचा बुलढाणा जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते ICDSच्या सर्व अधिकाऱ्यांच्या समक्ष तिचा सत्कार होणार आहे आदर्श विद्यार्थिनी म्हणून. आणि हा आनंद गगनात मावत नाही सर की माझे फार लाभार्थी नाहीत, मिनी अंगणवाडी आहे त्यामुळे माझ्याकडे 3च लाभार्थी आहेत, पण तरीही की माझी एक छोट्याशा मिनी अंगणवाडीमधली एका छोट्याशा वाडीमध्ये असलेली माझी विद्यार्थिनी जी की रुमणा ग्रामपंचायत अंतर्गत माझी तांदूळवाडी येते आणि एका छोट्याशा वाडीतली मुलगी एका जिल्ह्याच्या पातळीवर एक वर्षाच्या शिक्षण तिचा हा प्रवास जो आहे हा एकच वर्षाचा झाला आहे. ह्या 1 ते 1.5 वर्षामध्ये तिचा एवढा मोठा सन्मान होतोय की तिचं शैक्षणिक वर्ष सुरू होऊन तिला एकच वर्ष झाले आणि तिला जिल्हा पातळीवर तिचा सत्कार केला जातोय आदर्श विद्यार्थिनी म्हणून. यापेक्षा मोठा अभिमान काय असावा? जसा आई वडिलांचा असतो आपल्या मुलांसाठी तसाच माझाही माझ्या विद्यार्थिनीसाठी आहे की माझी विद्यार्थिनी एक आदर्श विद्यार्थिनी म्हणून निवड झाली. खूप मोठा म्हणजे आनंदाचा क्षण असेल सर तो. खूप उत्सुकपणे आम्ही तिचे पालक, मी, ती स्वतः आम्ही वाट बघतोय त्या क्षणाची. खूप गोल्डन मोमेंट असेल तो माझ्यासाठी. त्याचप्रमाणे हे सगळं घडून येण्यामध्ये माझ्या फॅमिलीचा खूप मोठा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे त्यांचा. माझा स्वतः 10 वर्षाचा मुलगा आहे, तो सिल्लोड तालुक्यामध्ये तिथे माझ्या आई आणि मोठ्या बंधूसोबत राहतो. माझे वडील रिटायर होऊन त्यांना 5 वर्ष झाली, ते इथे तांदूळवाडीमध्ये राहत आहेत. मी मागच्या 1.5 वर्षापासून अंगणवाडी सेविका म्हणून या पदावर रुजू झाले, तर इथे मी त्यांच्यासोबत राहते. आणि हे सर्व म्हणजे अडचणी खूप असतात, खूप वेगवेगळ्या दररोज डेली काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, पण ह्या सगळ्या गोष्टींसाठी आणि 100% मी माझ्या ह्या पदाला देऊ शकते, मी माझं कर्तव्य 100% पार पाडते. याच्यामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा माझ्या फॅमिलीचा आहे, कारण माझ्यावरही माझ्या मुलाची जबाबदारी आहे, पण माझी आई आणि माझे मोठे बंधू प्रवीण खरात हे खूप छान पद्धतीने एक म्हणजे माझा मुलगा फक्त आईपासून लांब आहे असं नाही, तर तो आज दोन आईंच्या छत्रछायेखाली आहे. कारण की मामा या शब्दामध्ये दोन वेळेस मा आलेले, म्हणजे मामाची माया ही आईपेक्षा डबल असते. त्याचप्रमाणे तो आजीजवळ आहे. माई म्हणतो तो तिला. माई म्हणजे मा आणि ईश्वर या दोघांचं एकत्रीकरण ज्यामध्ये असतं ती व्यक्ती म्हणजे माझी आई, म्हणजे माझ्या मुलाची माई, त्याची आजी. आणि ते खूप छान पद्धतीने त्याचं संगोपन करताय, त्याचं शिक्षणही ते सगळं सर्व काही ते करताय. आणि मी आज ह्या मुलांचं संगोपन करतीये, शिक्षणाचा मी माझा एक खारीचा वाटा उचललेला आहे. जे काही फुले शाहू आंबेडकरांचे विचार, जे काही त्यांच्या विचारसरणीतून जे काही मला ज्ञान झाले, प्राप्त झाले बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज जे काही मी उच्च विभूषित होऊ शकले, जे काही मी ग्रॅज्युएशन, जे काही डिग्र्या मला शिक्षणाच्या मिळाल्या ते फक्त त्यांच्यामुळे, सावित्री मातांमुळे हे सर्व शक्य झाले, महात्मा फुलेंमुळे हे सर्व शक्य झाले. त्यांनी जी पहिली मुलींची शाळा काढली नसती तर आज कदाचित मी इथं नसते. ही शाळा, ही माझी लेकरं आणि सगळ्यात महत्त्वाचं माझी जी विद्यार्थिनी अंगणवाडीची, एक कुशल विद्यार्थिनी अंगणवाडीची म्हणून जी तिची जी निवड झाली तेही घडलं नसतं. कारण हे सगळं जे काही घडलं हे सर्व या महापुरुषांमुळे घडलेलं आहे. त्यांना त्रिवार वंदन करते. आणि तुम्ही सर्वांनी माझ्या या अंगणवाडीच्या माझ्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. माझंही ते कुशल अंगणवाडी सेविका म्हणून जे काही झालं माझ्या गावकऱ्यांनी तर माझं कौतुक केलंच, पण मी बुलढाणा येथील चौफेर न्यूज चॅनलचे सरांचे, तुमचे आणि सरांचे सुद्धा आभार मानते की तुम्ही आमची दखल घेतली आणि वेळात वेळ काढून आलात आणि आमचं मनोबल वाढवलं, आम्हाला प्रोत्साहित केलं, त्याबद्दल धन्यवाद सर.
काय तुझं दीदी?
अक्षला.
पप्पाचं नाव?
अक्षला अनिता राजू खला.
हं? खरात.
खला.
काय म्हणून दाखवते तू आज?
हे फ्रुट्स नाही
सांग सांग, फ्रूट नेम इंग्रजीमध्ये सांगते ना? सांग सांग, हां सांग, म्हणून दाखव.
सांग. ॲपल, मँगो, घाबरली.
Apple, mango, strawberry,
हं, हं, हं,
kiwi, banana,
हं, हं,
हां,
अननस,
हं, हं, हं.
अननस. ओके, अननसला काय म्हणता बाळा? Pineapple.
pineapple.
Good, okay.
एखादी कविता म्हणून दाखवते का? गाणं?
गाणं नाच रे मोरा का thank you God म्हणते?
इंग्रजीमध्ये, मराठी?
Thank you God येते ना तुला? म्हण म्हण, मी म्हणेल, चुकलं तर मग मी तुला सांग.
हं,
ओके, कर हात जोड.
Thank you God all the
World so sweet.
also sweet.
हां, पुढे.
Thank you God.
Thank you God.
हां, for the
For the food we Food we
food. Food we eat.
Food we eat.
Okay. हां.
आंबा, स्ट्रॉबेरी, अंगूर, टरबूज, पपई, केळी, अननस.
हम्म. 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 केली. काय नाव आहे तुझं?
राजवीर.
हम्म.
विमल.
हम्म.
विजय.
हम्म.
काले.
काले. मोठ्यानं सांग.
खलात.
मोठ्यानं.
कर्ण साधना लाटनात खलात.
कलात. तुला काय काय येत आहे? गाणं येत आहे?
स्ट्रॉबेरी, आंबा, केळी,
हम्म. हम्म. हम्म.
केळी,
हम्म.
पपई,
हम्म.
टरबूज, अंगूर,
ओके. हां.
अननस,
ओके.
संत्री,
हां.
स्ट्रॉबेरी. गाडी दुल्ह्याचे हवेत सुरी, मामाचा गाव मोठा आहे, सोन्याचा चांदीला, मामाचा गाव, मामाचा गाव मोठा आहे, सोन्याचा गाव मोठा आहे.
तर ह्या होत्या रुमणा गट ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या तांदूळवाडी येथील अंगणवाडी सेविका, उच्च विद्या विभूषित आदरणीय प्रियताई प्रकाश खरात, की ज्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने अंगणवाडी कशा प्रकारे असली पाहिजे, विद्यार्थी कशा प्रकारे घडू शकतात याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण म्हणजे प्रियाताई प्रकाश खरात होय. आज आपण त्यांच्याशी बातचीत केली. खूप खूप धन्यवाद ताई.
धन्यवाद.
आणि खऱ्या अर्थाने जर अंगणवाडीचा दर्जा उंचवायचा असेल तर प्रत्येक अंगणवाडीमध्ये प्रियाताई खरात सारखी एक अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी असणे गरजेचे आहे. आणि शासनाने सुद्धा अशा आडवळणी गावामध्ये असलेल्या अंगणवाडीकडे लक्ष देण्याची नितांत गरज या निमित्ताने निर्माण होत आहे. म्हणून मी शासनाला एवढंच म्हणेन की खालावणारा अगदी जिल्हा परिषद शाळेचा दर्जा असेल, अंगणवाडी असेल, याकडे आपण लक्ष देऊन खऱ्या अर्थाने विद्यार्थी घडवण्याचं काम सुद्धा आपण करावं, एवढीच अपेक्षा या निमित्ताने आपण या ठिकाणी करूया. बुलढाणा चौफेरचे मुख्य संपादक डॉक्टर गंगारामजी उबाळेसह मी संपादक सचिन खंडारे, तांदूळवाडी, जिल्हा बुलढाणा. खूप खूप धन्यवाद. Thank you.